पंढरी सर, मग काय आज तब्येत वेळ तुमची? आणि मॅडम, तुम्ही एकाच कॅटेगरी मधले शाकाहारी, बरोबर का?
सध्या तरी व्यवस्थित आहे.
दहावीच्या मुलांना विचारायचं का तुमच्या किती लक्षात राहिलं? अरे अरे अरे. Welcome. आज सकाळचे जवळजवळ पाच वाजलेले आहेत आणि मी शाळेमध्ये आहे. कारणही तसंच आहे, कारण शाळेच्या सहल खूप वर्षांनी दोन दिवसांसाठी पुणे या ठिकाणी जात आहे. एकूण पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचा समावेश आहे आणि अकरा कर्मचारी. पहिल्या बसमध्ये एकूण त्रेचाळीस विद्यार्थी आणि समिता ठाकूर मॅडम शाळेच्या मुख्याध्यापिका, त्यानंतर Dilip Kini sir, Kiran Sambre sir, Bhushan sir आणि माधुरी मॅडम. त्या बस क्रमांक दोनमध्ये Mali sir, Nirmala More madam, Ahire madam, Pandhari sir आणि मी स्वतः आणि संजू भाऊ यांचा समावेश आहे. सकाळ सकाळ सगळ्यांची लगबग सुरू आहे. धन्यवाद. ए भूषण, सध्या काय सुरू आहे
कुठे आहे साहेब? हा, अच्छा, सध्या विद्यार्थ्यांची काउंटिंग चालू आहे, कोण किती आल्यात नाही आल्यात.
आणि इथे किती विद्यार्थी येणार आहेत एकूण? आणि सगळ्या वाटतं दहावीच्या सगळ्या मुलांनी काय हाफ पॅन्ट? <laughs> अरे वा वा वा. काय बसमध्ये काय सध्या?
चणे शेंगदाणे,
पण चणे शेंगदाणे आणणार होते ना
समोसे, समोसे आहेत,
अजून?
पाण्याचे जार.
आणि म्हणजे पंढरी सर आजारी पडले की काय? हा
ते सरांना झोप लागली नसेल.
वा वा. काय काय? अरे पेरवे पंढरी सर, मग काय आज तब्येत वेळ तुमची?
सध्या तरी व्यवस्थित आहे, पण पुढे काय होईल खरंच सांगता येत नाही योगेश. म्हणजे मी सध्या बरं वाटतंय, पण पुढे काय
असं का?
आता सुरुवात व्हायची अजून.
होणार?
सुरुवात मला वाटलं येतात की नाही अजून.
नाही नाही, येणार येणार, नक्की येणार.
नाही, ते येणार. ते झोपले पण नसेल सर, झोपले नसतील रात्री.
शब्द दिला मुलांसाठी, येणार म्हणजे येणार. नाही, साडेतीनला उठलो,
हा?
नाही, मी पण साडेतीनला उठलेलो होतो.
चारचा अलाराम ठेवलेला पण.
बस क्रमांक दोन मध्ये ए, क्या? ज्या बसेसने आमच्या सहलीचा प्रवास संपन्न होणार होता त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून माई सर व भूषण सर ह्यांच्या हस्ते दोन्ही बसेसना पुष्पहार अर्पण करण्यात आला. रात्रीच्या शाळेचा छान असा अनुभव.
सहलीच्या एक दिवस अगोदर नियोजन असे केले होते की काही विद्यार्थी वरई तर काही विद्यार्थी ढेकाळे येथे बसणार होते. परंतु शाळेमध्ये आलेले दोन्ही बसेसचे विद्यार्थी प्रथम वेगवेगळ्या वर्गात बसवले गेले. त्यानंतर प्रेझेंटी घेऊन रांगेत त्यांना बसमध्ये सोडण्यात आले. शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका सौ निर्मला मोरे मॅडम ह्यांच्या हस्ते दोन्ही बस व बस चालकांचे औक्षण करण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ समिधा ठाकूर मॅडम व श्री माई सर ह्यांच्या हस्ते दोन्ही बसेसना श्रीफळ अर्पण करण्यात आला. अरे सगळे व्यवस्थित बसलेत ना? हा, आपापल्या सीटवर.
सहलमध्ये सगळ्यात जास्त आनंदाची गोष्ट म्हणजे दहावीचे सगळ्यात जास्ती मुलं ब- आहेत, तेहतीस मुलं.
तर अ, या सहलीसाठी तुम्ही वैयक्तिक कुठली तयारी केली आहे?
वैयक्तिक काही नाही, मुलांची जबाबदारी घेणं तीच तयारी माझी.
आणि दुपारच्या जेवणाची काय सोय केली?
डबा आणले.
दुपारी जेवण नाही, दुपारी जेवण आपला स्वतः डब्बा आहे तो आपला
आपला डबाच
हा, मग ते
खायचा आहे.
खायचा आहे.
ना, मग काय आणलंय म्हणजे ते?
हा, नाही, मी मनच्या डबा मनच्या डब्यातलं खाणार आहे, कारण मन आणि
मॅडम काय शाकाहारी आणणार? मॅडम आणि तुम्ही
आम्ही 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 डबाच नाही आणलाय.
मी एकाच
ए तू आणि मॅडम तुम्ही एकाच कॅटेगरी मधले शाकाहारी, बरोबर आहे का नाही?
म्हणूनच मनचाच डबा खाणार आहे.
हा,
सध्या शाकाहारी. आपली शैक्षणिक ट्रीप जरी असली ना तरी देवदर्शनच आहे जवळजवळ.
त्याच्यामुळे शाकाहारीच खायचं आहे.
शाकाहारी.
का अल्फिया, का आलीस खाली?
पुणे येथे सहल सांगितली की पहिला थांबा हा महड येथे आलाच. सुरुवातीला आम्ही महड येथे विश्रांतीसाठी थांबलेलो आहोत. थकलेले दिसतात.
नाही, अजिबात नाही.
हा,
नाही.
तर कॉफी मस्त आहे ना पण? का तुम्ही झोपलेले का जागे होते बसमध्ये?
खरं सांग, भूषण भूषण
मी तर बाबा थोडं मी झोपलेला थोडा वेळ.
हा,
झोपलेला, पण आम्ही जरा पण नाही.
हे एवढा एवढा गोंगाट होतो ना.
आणि आमच्या बसमध्ये आमच्या बसमध्ये एकदम चर्चा, सगळी निवडणुकीविषयी माहिती माहिती सगळी डिटेलमध्ये सांगितली.
अरे बाबा,
आ- आ- आम- आम- आमच्या बसमध्ये सुरुवातीपासून जी
हा हा आणि नाही, आम्ही एन्जॉय पण केली थोडीशी.
ते ते अजूनपर्यंत नाही, अजूनपर्यंत नाही.
सुरुवात झालेली आहे दांगडदिंगा ते अजून चालू आहे. मुलांची एनर्जी वन पर्सेंट पण डाऊन झालेली नाही.
हो, झालेलं नाहीये.
नाही, आमच्याकडे पण आहेत, पण यावेळेला त्यांनी विषय एवढे रंगवले आहेत ना इलेक्शनचे, त्याच्यामुळे आम्हाला एकदम नाही क- करू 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 करू
मुलांना एंटरटेनमेंट करण्यासाठी तुम्ही आहेत. मग हा, मला हे सांगायचं आहे.
आणि तो हा तर मन तर माझी इंटरव्ह्यू घेऊन गेला.
सगळ्यांची इंटरव्ह्यू घेऊन गेलं, पण मन नाचतो भूषण
तर त्या-
हा हा
एक नंबर.
असं का?
ते लावणी काय नाचतो तो, अरे म्हणून सांगते काय तर पैसे फेकले पैसे आम्ही
लावणी.
पैसे फेकले का?
मुलं हो, मुलांनी वीस रुपयाच्या नोट फेकल्या.
हा हा, तुझ्यावर फेकले ना?
ए तुझी पण मामी नाही नाचली, मी फक्त त्यांना प्रोत्साहित केलं. मी नाचली. दिलीप किनी सर पण सुंदर.
त्यानंतर खंडाळाच्या घाटातून प्रवास सुरू असताना विद्यार्थी नयनरम्य दृश्य पाहत असतानाच बस क्रमांक एकमध्ये कूलंट लीक झाल्याने थोडा थोडा मध्ये व्यत्यय निर्माण झाला.
करूया. मी काय म्हणते, आमच्या गाडीला ऍक्सिडेंट झालेला आहे. शिफ्ट करूया.
काय काय झालंय? गाडीचा ऍक्सिडेंट झाला मी आज. कुलंट कुलंट गेलंय, कुलंट.
गाडी गाडीचं तोंड धुतलं.
नाही, मी ऑप्शन सुचवलंय माही सरांना की आपण अं, आपलं पुण्यापर्यंत आपण ही सगळी आपण स्टुडंट तिथे डायव्हर्ट करू आणि जाऊ आणि तिथपर्यंत ते मॅनेज करतील, ते मॅनेज करतील.
हा, हे मॅनेज करतील हे.
नुसती वेळ घालत
ए, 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 हा हिरवा पाहिजे होता ना. ए, हा हिरवा घालून आला असता ना. लाल पिला हरा.
अरे पण ए, हिरवा हिरवाच आहे, हिरवाच आहे, बघ ना
मध्ये वाईट घ्या. हा.
मॅडम, आपण मस्त एन्जॉय करतो का नाही? शांतपणे, खूप चर्चा.
शांतपणे. ए, आता डमटे नेलाय तुमचा तिकडे, आता तिकडे पण शांतपणे जाईल आता.
आ- बा आता मी दबडवेन ना, आता वाजवेन. साबरे सर, काय काय सध्या सुरू आहे तुमचं?
आमची वाटपत आहे ना.
बस बसला काय झालंय? काय झालंय बसला?
नाही, खाली विश्रांती करतो थोडा वेळ.
यार अशी बस कशी यार सर तुम्ही?
ए मॅडमने मागितलेले आहे बस.
हा.
बारी मॅडम, बारी मॅडम, बारी मॅडम.
वाघ दिसला आणि नाही नाही.
दुपारी उशीर झाला असल्याकारणाने सर्वांनाच खूपच भूक लागली होती. जसा सारसबागेत प्रवेश केला तसा सर्वांनी प्रथमतः आपले जेवण आटपून घेतले. सारसबागेतून निघाल्यावर आम्ही पोहोचलो ते पेशवे वास्तव्य करत असलेला ऐतिहासिक स्थळ म्हणजे प्राचीन shanivarvada येथे. काय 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 करायचंय?
चला एक मारा कॉफी फटाफट. चला फटाफट फटाफट.
One two three start.
मॅडम, आपण शनिवार वाड्यामध्ये आलो आहोत. आपल्या मुलांना तुम्ही माहिती द्यावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
हो हो. हम्म, हम्म. अ, ह्या दरवाजातून आपण आलात, जो मोठा दरवाजा तो बुलंद दरवाजा आहे, त्याला दिल्ली दरवाजा असं म्हणतात. का बरं? तर अ, आपले जे पेशवे होते, ह्या पेशव्यांना एक दांडगी इच्छा होती की आपण मराठ्यांनी दिल्लीवर राज्य गाजवावं आणि म्हणून हा दरवाजा सुद्धा जर तुम्ही पाहिला तर ही दिशा पूर्व आहे, ही पश्चिम आहे, ही दक्षिण आहे आणि ही उत्तर दिशा आहे. तर दिल्ली कुठे आहे?
उत्तरेला.
उत्तरेला दिल्ली आहे. आणि आपलं राज्य, आपलं साम्राज्य उत्तरेपर्यंत पसरावं आणि मराठ्यांनी दिल्लीवर राज्य गाजवावं म्हणून जेव्हा जेव्हा पेशवे जिंकून यायचे तेव्हा इथे मोठा समारंभ असायचा, जल्लोष असायचा. आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी ह्या राजवाड्याला आग लागली होती. मात्र ह्या आगीमध्ये खालचा राजवाडा जो आहे तो जळून खाक झाला होता, खालचा मंच. मात्र वरचा जो मंच आहे ह्या मंचाला आग लागलेली नव्हती आणि बरेचसे अवशेष तिथे आता सुद्धा त्या काळातले जशीच्या तशा अवस्थेमध्ये. का तर ती आग लागली ती जास्त खाली लागलेली आहे आणि वरचे जे अवशेष आहेत, आता विद्यार्थ्यांना आपण ऐतिहासिक वास्तूचं जतन करा सांगत असतो, ऐतिहासिक ठेवा, जतन करा. तर बघा, सतरा अठराव्या शतकातली ही वास्तू आहे. कशाने बांधलेली आहे? सिमेंट विटांनी बांधलेली आहे का ती? नाही, दगड बांधलेला आहे. त्या दगडाची बांधणी करत असताना सिमेंट वापरलेलं नाहीये, विटा वापरलेले नाहीये. मग त्या काळची वास्तुशिल्प शास्त्रज्ञ कसे असतील? त्याच्यानंतर लाकडाचा सुद्धा वापर केलेला आहे. तर हे सगळं आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण जतन का करून ठेवायचं असतो? मग ते सगळे मंदिरं असू द्यात, ऐतिहासिक वास्तूमध्ये सगळं येतं, लेणी, मंदिर, स्तूप, या सगळ्या गोष्टी आपण या सहलीमध्ये पाहणार आहोत. काही विद्यार्थ्यांनी सकाळी असं खूप छानपैकी दर्शन घेतलं, गणपतीचं दर्शन घेतलं महड येथे. तर ह्या गणपतीच्या दर्शनाच्या ठिकाणी सुद्धा बघा, एखादं देवस्थान त्या ठिकाणी जेव्हा रुजू होतं तेव्हा आपण आणखी एक प्रकार बघतो की तिथे पर्यटनाची काय होते, वाढ होते, पर्यटन व्यवसाय. म्हणजेच आपण ह्या ऐतिहासिक सहलीमध्ये एकच गोष्ट साध्य नाही करत, तुम्ही सहजच फिरायला नाही आलेले, तुम्ही फक्त फिरायला आलेले नाही, तर हा पूर्ण तुमचा, मी तर म्हणेल नववी आणि दहावीच्या मुलांचा इतिहासाचा पूर्ण अभ्यास या धड्यातून होणार आहे. जसं मी तुम्हाला सांगते की तुम्हाला व्यवसायाच्या संधी कोणत्या उपलब्ध आहेत, त्याच्यातली एक व्यवसायाची संधी आहे की तुम्ही दुभाषिक असू शकता. जसं तुमच्यापैकी चार लोक जापनीस आहेत, तर ते चार जापनीस मुलांना मराठीमधून ह्या शनिवारवाड्याचा इतिहास सांगण्यासाठी ट्रान्सलेटर एक हवा असतो, बरोबर का? किंवा एक माहिती सांगणारा सुद्धा हवा असतो, किंवा ह्या इतिहासाची माहिती गोळा करणारा एक हवा असतो. फोटोग्राफर आपल्याकडे आहेत, हा एक व्यवसाय असू शकतो का?
असू शकतो ना. प्रेक्षक आहेत, प्रेक्षकांमध्ये पुस्तकं गोळा विकत घेणारे असू शकतात किंवा बाहेर इतर दुकानं आपण पाहिली तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण इतिहास किंवा भूगोलामध्ये संबंधित आपण ज्या पाहत असतो, शिकत असतो, हेच आपण प्रत्यक्षात इथे आल्यावर अनुभवलेलं आहे. इथून आपण वर गेल्यावर तिथे पेशवे जिथे बसायचे तो आपण वरचा महल जो आहे तो पाहायचा आहे आणि त्या महलामधून आपल्याला मग गणेश मंदिर दिसणार आहे आणि पलीकडचे जे कारंजाचा भाग आहे हा एक भाग आहे आणि एक पलीकडे इथे इथे कारंजाचा शो असतो रात्री. मॅडम सर इकडे असतो कारंजाचा शो, लेझर शो असतो. तर तो काय आता आपल्याला.
ए माहिती खूपच सुंदर सांगितलेली आहे. फक्त आता मला दहावीच्या मुलांना विचारायचं की तुमच्या किती लक्षात राहिलं? हा नाही नाही येईल ना, सगळे येणार, मी फिरवतो ना बरोबर. अरे बोला ना.
काय बोलले सर?
अरे अरे इथे कोण वास्तव्यास राहत होते असं कोणतं नाव सांगा एखाद्या पेशव्यांचं आणि त्याच्या बायको नाव काय?
अरे ते बोलतात की आम्ही लेखी उत्तर देऊ, तोंडी नाही.
काशीबाई, ए काशीबाई पण बोला, काशीबाई.
आणि मस्तानीला मस्तानीला विसरले नाही, तू इतिहास पण नापास होशील.
shanivarvada पाहून झाल्यानंतर रांगेने विद्यार्थ्यांना लाल महल येथे आणण्यात आले. ह्याच ठिकाणी शिवाजी महाराज यांनी शाहिस्तेखानाची बोटं कापली होती.
तुम्हाला ह्या ला, लाल महालचा इतिहास माहिती आहे का? अरे चौथीला इतिहास शिकले असतील ना की शाहिस्ता खानाची बोटं तोडली होती शिवाजी महाराजांनी, ती ह्याच लाल महालामध्ये. आता समजलं लाल महालाचं महत्व? शाहिस्ता खान आठवतो ना शिवाजी महाराजांनी? तेवढं सांगायचं बाकी.
lalmahal पाहून झाल्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन विद्यार्थ्यांनी इतकी गर्दी असून देखील शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत घेतले.
आता आपण फायनल कुठे आलो आहोत? आळंदी येथे आलेलो आहोत. आमच्या आंघोळी झालेल्या आहेत आणि सामरेसर तुम्ही पण आंघोळ केली आहे?
हां, सगळं आंघोळ झाली मस्त एकदम.
मला फ्रेश झाल्याशिवाय मला जेवण चांगलं गोड लागत नाही, म्हणून मी पहिल्यांदा आंघोळ करून घेतली.
आवडत नाही. हां, गोड.
बघतोय काय अहवाल आहे. अल्फिया क्या बहुत भूख लगी है क्या? हाँ तो खाना खिलाओ फिर. ए ते काय ते
आळंदी येथे हॉलवर येऊन सर्व फ्रेश झाले. त्यानंतर रात्री जेवण झाल्यानंतर आम्ही ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी स्थळास भेट देण्यास निघालो.
जेवण झाल्यावर आपण चाललेलो आहोत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
हो सर. हो सर.
तुझी प्रतिक्रिया आता आम्हाला सांग.
अहो, प्रतिभा काय नाही, जेवलोय तर थोडेसे जीव अ, जेवण पण जिरेल आणि थोडी शरीराची हालचाल होईल.
तुला जेवणाचं काय वाटलं नसेल का? शाकाहारी जेवण ना,
सर तसं काय नाही, तुम्ही म्हणता शाकाहारीच खाल्ले तर काही एवढं टेन्शन नाही दिलं.
ते तेच का ना, आम्हाला वाटलं वाईट, पण असू दे आता.
तसं काय नाही, ही देवाची आळंदी आहे सर, इथे शाकाहारीच मिळते
कसं पोरं खाऊन आले यार.
सर, ते पण शाकाहारी.
भूषण. आणि फायनली आपण आता ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर येथे पोहोचलेलो आहोत. मुलांची शॉपिंग रात्री किती वाजता मॅडम?
दहा चाळीस ला.
दहाच्या शॉपिंग. बरं आहे, आता झोपाय तयारी. हा बोला ना मॅडम. हा घे, बघतो ना.
पाटलांचा बैलगाडा गाडा गाडा.
फायनली आज आपला पहिला दिवस इथे फिनिश झालेला आहे आहे फिनिश झालेला आहे.
आहे.
अजून उद्या दुसरा दिवस बाकी आहे.
हो.
आज आपण सकाळी साडेपाच वाजता दहिसर इथून निघालो आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण महड येथे पोहोचलो. त्यानंतर आपली थोडीशी बसने आपला धोका दिला, तरी सुद्धा आपण सारसबागेमध्ये आलो आणि जेवण केलं. त्यानंतर आपण सरपोतदार येथे गेलो, पण ते बंद असल्या कारणाने आपण सरळ शनिवार वाड्यात आलो. त्यानंतर लाल महल आणि तिथून आपण कुठे गेलो मग? हा नाही, दगडूशेठ हलवाई गणपती, हा तिथे आपण गेलो आणि त्यानंतर सर आपण आळंदी गाठली आणि इथे जेवण केल्यानंतर आपण दर्शन घेतलं. आणि आता आपल्या सगळ्यांना काय करायचं आहे?
झोपायचं आहे.
झोपायचं आहे. Bye bye, tata, good night.